जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत गुजरातमधील पंधरा मार्च दोन हजार एकोणीसच्या कापसाचे बाजारभाव पाहूयात. अहमदाबाद धकुंदा येथील आवक आहे वीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे पंच्याहत्तर. पुढील बाजारभाव अहमदाबाद ढोलका कोत येथील पाहूयात. आवक आहे एकशे वीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पंचेचाळीस रुपये. अमरेली येथील पाहूयात. आवक आहे एक्क्याण्णव पॉईंट नऊशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पंधरा रुपये. पुढील बाजारभाव अमरेली बक्सर येथील आहेत. आवक आहे सहा टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे पंचवीस रुपये. अमरेली स्तंभ येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन पॉईंट तीनशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे पंचवीस रुपये. अमरेली राजूला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे चाळीस रुपये. अमरेली सावरकांडला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सव्वीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये. अमरेली भिलोडा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे आठ टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. अरावली धनसुरा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीन टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे पन्नास रुपये. बनसंकट अमीरगड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सात पॉईंट सातशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पन्नास रुपये. भरूच जांबूसर येथील बाजारभाव आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव चार हजार आठशे रुपये. भरूच जांबूसर कावी येथील बाजारभाव आवक आहे एक टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. पुढील बाजारभाव गुजरात भावनगर महुआ स्टेशन येथील पाहूयात. आवक आहे तीन पॉईंट आठशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. बोटाट बोतडे हळद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चारशे एकोणपन्नास पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे पंचेचाळीस रुपये. छोटा उदयपूर बोडेली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे अडतीस पॉईंट एकशे नव्वद टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे रुपये. छोटा उदयपूर बोडेली हडोद येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे तेरा पॉईंट नऊशे वीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे रुपये. छोटा उदयपूर बोडेली कालेदिया येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे अठ्ठावीस पॉईंट झिरो ऐंशी टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे नव्वद रुपये. छोटा उदयपूर बोडेली मोडसार येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे अकरा टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे रुपये. गांधीनगर मानसा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सत्तर टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे दहा रुपये. जामनगर ढोल येथील बाजारभाव आवक आहे सात पॉईंट सातशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे नव्वद रुपये. जुनागड येथील बाजारभाव आवक आहे तीन टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये. कच्छ के मांडवी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोनशे अकरा पॉईंट पाचशे साठ टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे रुपये. पुढील बाजारभाव पाहूयात. गुजरातमधील मेहसाणा कडी येथील आवक आहे ऐंशी टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजारभाव गुजरात मोरबी हलवद येथील बाजारभाव आवक आहे अकरा पॉईंट पाचशे चाळीस टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पंधरा रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.